Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सिल्लोड आणि भोकरदन तालुक्यात अतिवृष्टी झाल्यामुळे केळणा नदीला पूर आला असून नदी दुथडी भरून वाहतीये. यामुळे मौजे जाफराबाद तालुक्यातील केळणा नदी काठी असलेल्या सर्व गावांची पूरस्थितीची पाहणी करून तहसीलदार, तहसील कार्यालय जाफराबाद यांच्या वतीने तालुका प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. विशेषतः मौजे जवखेडा ठेंग येथील केळणा नदीच्या पुलावरून पाणी जाण्याची शक्यता नाकारता येत नसल्यामुळे त्या गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात येत आहे. ग्रामस्थांनी खबरदारी घ्यावी, जनावरे नदीपात्रापासून दूर ठेवावी, तसेच प्रशासनाच्या सूचनांचं काटेकोर पालन करावे अशा सूचना देण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ज्ञानेश्वर गंगावणे, जाफराबाद, जालना.
तसेच मुसळधार पाऊस काल रात्री झालेला असल्याने जाफराबाद तालुक्यातील केळणा नदीची पाणीस्तर वाढलेलं आहे आणि त्यामुळे जवखेडा ठेंग ला जोडणारा पूल, तसेच वरखेड टाकळी या गावामध्ये असणारा पूल, त्याचबरोबर जाफराबाद ला पूर्णा नदीला असणारा पूल, या पुलांवरून पाणी वाहण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी सर्व नागरिकांना याबाबत सतर्कतेचा सूचना देण्यात येत आहे. तसेच प्रशासनामार्फत आवाहन करण्यात येत आहे की नदीकाठच्या परिसरात तसेच पुलावर कुठेही थांबून फोटो किंवा सेल्फी काढण्यासाठी गर्दी करू नये. तसेच नदीकाठच्या परिसरात जनावरांना मोकट सोडून किंवा मग चरण्यासाठी त्याच्यात सोडू नये. तसेच प्रशासनाने व ग्राम प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे वेळोवेळी पालन करावे व ग्राम
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.